नमस्कार मंडळी, मी हेमंत तेलवेकर आणि तुम्ही बघताय Hemant Telvekar Show. मंडळी, आज एक एपिसोड मी घेऊन येतोय आणि हा एपिसोड जो आहे तो खरं तर माझ्या मनातली काळजी व्यक्त करणारा हा व्हिडिओ आहे. गेल्या अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून आपण पाहतोय, महाराष्ट्र हे आपल्या देशामधलं आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेलं राज्य आहे. खूप चांगलं सुसंस्कृत असणारं हे राज्य आपलं महाराष्ट्र देशाभरामध्ये चांगली प्रतिष्ठा कमवणारं राज्य म्हणून ओळखलं जातं. पण या राज्यामध्ये देखील गेल्या काही दिवसापासून ज्या काही घटना घडत आहेत आणि त्याच्यामुळं मन अगदी विषण्ण होतंय. ज्या घटनांबद्दल मी बोलतोय त्या महिलांच्या सुरक्षेच्या संदर्भातल्या घटना आहेत, महिलांच्या अत्याचाराच्या घटना आहेत, महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांबद्दल मी बोलतोय. एखादी अशी घटना घडून गेली की आपल्याला असं वाटतं की ही अशा प्रकारची ही शेवटची घटना असेल, पुन्हा अशा प्रकारची घटना घडणार नाही आहे. पण अशा घटनांची मालिका कुठं थांबण्याचं नावच घेत नाही आहे. काही थोडे दिवस गेले की पुन्हा नव्यानं एखादी घटना घडते आणि परत एकदा महिलांची सुरक्षितता किती धोक्यात आहे, महिलांची सुरक्षितता किती किती भयंकर अवस्थेमध्ये आहे हे आपल्या लक्षात येतं. आत्ताही तसंच काहीसं घडले. आपण सगळ्यांना माहिती आहे, गेल्या 4 दिवसापासून आपण वृत्तपत्रांमध्ये वाचतोय, टीव्हीवरती बघतोय, सोशल मीडियावरती त्याची चर्चा होते त्या घटनेची, ज्या घटनेमध्ये डॉक्टर संपदा मुंडे नावाच्या एका तरुण मेडिकल प्रोफेशनल असलेल्या एका तरुण डॉक्टरला आपला जीव गमवावा लागलेला आहे. सकृतदर्शनी त्यांनी आत्महत्या केली असं दिसत असलं तरी ते आत्महत्या नसून एक प्रकारची हत्या आहे असंच सध्या दिसतंय. कारण डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपल्या हातावरती, अर्थात त्याबद्दल देखील अनेक प्रश्न निर्माण केले गेलेले आहेत, त्यांनी आपल्या डाव्या हातावरती सुसाईड नोट लिहिलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही लोकांची नावं घेतलेली आहेत. आपल्या मृत्यूला कारणीभूत ठरणारे PSI Gopal Badne आणि प्रशांत बनकर या दोन व्यक्तींची नावं त्यांनी घेतलेली आहेत. डॉक्टर संपदा मुंडे या एका सामान्य कुटुंबामधनं येतात, शेतकरी कुटुंबामधनं येतात, बीड जिल्ह्यामधल्या आहेत प्रॉपरली त्या.
फलटण इथं त्या मेडिकल ऑफिसर म्हणून त्या कार्यरत असतात आणि तिथं असताना त्यांच्यावरती राजकीय म्हणा, अन्य कुठला म्हणा, असा वेगवेगळ्या प्रकारचा दबाव त्यांच्यावरती येतोय. सर्टिफिकेट, मेडिकल सर्टिफिकेट किंवा फिटनेस सर्टिफिकेट असेल किंवा मृत व्यक्तीचं सर्टिफिकेट बदलण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्यावरती दबाव येतो आणि त्या दबावाला बळी पडत नाहीत म्हटल्यानंतर त्यांच्यावरती मेंटल टॉर्चर त्यांच्यावरती केलं जातं, बलात्कार केला जातो आणि हे सगळं असह्य झाल्यावरती ही तरुण मुलगी आत्महत्याचं टोकाचं पाऊल उचलते, आत्महत्या करते आणि एक तरुण मुलगी हे जग सोडून जाते. अत्यंत विदारक असणारी घटना आहे, अत्यंत वाईट असणारी घटना आहे. ज्या शेतकरी कुटुंबामधनं ही मुलगी आलेली आहे, अशा कितीतरी सामान्य कुटुंबामधल्या मुली आज देखील या सामान्य परिस्थितीला टक्कर देत, उद्याची स्वप्न उराशी बाळगत, उद्या आपलं आयुष्य सुखाचं होईल, प्रकाशाचा कवडसा आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होईल या मिशानं त्या काम करतायत, अभ्यास करतायत, स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत आणि त्यामध्ये त्या यशस्वी होत आहेत. पण यशस्वी झाल्यानंतर देखील त्यांच्या वाट्याला जर अशा पद्धतीची परिस्थिती येत असेल तर समाज म्हणून आपण कुठल्या अवस्थेला पोहोचलो याचा विचार करण्याची खरं तर परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. कुठेतरी घटना या घडतात, अधनमधनं घटना घडतात, त्याच्याकडे आपण संवेदनशीलतेनं पण आपण बघत नाही आहोत. अशा प्रकारच्या घटना पुन्हा होऊ नयेत म्हणून आपण पेटत नाही आहोत, आपण रस्त्यावरती येत नाही आहोत, आपण आंदोलनं करत नाही आहोत. आंदोलनं सोडा, आंदोलन करणं वगैरे ह्या सगळ्या नंतरच्या गोष्टी आहेत, परंतु अशा प्रकारच्या घटना आपल्या समाजामध्ये होऊच नयेत यासाठी नागरिकांनी जागरूक होऊन या महिलांच्या सुरक्षेसाठी उत्स्फूर्तपणे नागरिकांनी काही पथकं तयार केलेत का? केवळ कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी केवळ पोलीस खात्यावरती ढकलून आपण कसं मोकळं व्हायचं बरं? आपल्या प्रत्येक गावामध्ये आपण जर अशा पद्धतीचं पथक जर स्थापन करू शकलो तर या पथकानं महिलांच्या सुरक्षिततेची सर्वतोपरी काळजी घ्यायची, पूर्ण वेळ वाहून घेऊन त्यांनी काम करायचं. असं जर काही करू शकलो आपण तर अशा प्रकारच्या घटना रोखता येईल का? या अँगलनं आपण आता खरं तर विचार करायला पाहिजे, कारण जे काही घडतंय ते अतिशय वाईट घडतंय. अनेक स्त्रिया अत्याचाराला बळी पडतायत, त्यांच्या हत्या होत आहेत, त्यांना आत्महत्या करायला प्रवृत्त केलं जातंय आणि हे केवळ एका कुठल्या जातीमधल्या स्त्रियांच्या बाबतीमध्ये होत नाही आहे.
विविध जातीमधल्या, विविध जाती, मग त्या कुठल्याही जाती धर्मामधल्या असू देत, त्यांच्यावरती अत्याचार होतोय. म्हणजे कुठल्याही जाती धर्मामधली स्त्री आज सुरक्षित राहिलेली नाही असा त्याचा अर्थ होतोय. आणि हे वारंवार घडतंय आणि हे सगळं निमूटपणानं आपण गप्प बघत बसलोय. हे सगळं आपल्या अवतीभोवती घडतंय आणि निमूटपणानं आपण बघत बसलोय. हे अतिशय वाईट असलेली गोष्ट आहे आणि याबद्दल आपल्याला काहीतरी खरंच करायला पाहिजे. किती घटना घडाव्यात? गेल्या काही दिवसापासून, गेल्या काही वर्षापासून ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं ज्या घटना घडल्यात आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामधल्या मुख्य ज्या घटना आहेत ज्यामुळं समाजमन खरंच ढवळून निघलं, संपूर्ण राज्य ढवळून निघलं, त्याच्यामध्ये नैना पुजारी बलात्कार आणि खून प्रकरण 2009 मधलं ही घटना जरा थोडीशी आठवून पहा. नैना पुजारी जी 26 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर होती, 2009 मध्ये कामावरून घरी परतत असताना तिचं अपहरण करण्यात आलं. आरोपींनी तिच्यावरती सामूहिक बलात्कार केला आणि तिचा क्रूरपणे खून केला. आणि हे प्रकरण पुणे आणि महाराष्ट्रामधल्या IT हबमधल्या महिला सुरक्षेवरचा सर्वात मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करणारं ठरलं. विशेषतः रात्री उशिरा काम करणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी कंपन्यांना नियम बदलणं भाग पडलं. 4 आरोपींना या प्रकरणामध्ये 4 आरोपींना अटक करण्यात आली होती आणि न्यायालयाने त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा पण सुनावली होती, परंतु नंतर ती जन्मठेपेमध्ये रूपांतरित झाली. त्यानंतर 2021 मध्ये पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरण. पूजा चव्हाण 23 वर्षीय टिकटॉक स्टार होती, बंजारा समाजातली तरुणी होती. पुण्यामध्ये तिनं आत्महत्या केली. तिच्या आत्महत्येनंतर काही ऑडिओ क्लिप्स सार्वजनिक झालेल्या होत्या. या ऑडिओ क्लिपवरनं महाराष्ट्रामधल्या एका माजी मंत्र्याशी तिचे संबंध असल्याचा आणि त्यांच्या दबावामुळे तिनं आत्महत्या केल्याचा गंभीर आरोप झाला होता. या प्रकरणामुळं राज्याच्या राजकारणामध्ये मोठं वादळ पण उठलं होतं, ज्यामुळं संबंधित मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला होता. नंतर मात्र पोलिसांच्या तपासामध्ये मंत्री निर्दोष असल्याचं घोषित करण्यात आलं. पण या प्रकरणानं महिलांच्या मानसिक आरोग्यावरती आणि राजकीय हस्तक्षेपाच्या मुद्द्यावरती तीव्र चर्चा घडवून आणली होती. त्यानंतर शक्ती मिल सामूहिक बलात्कार प्रकरण 2013 मध्ये घडलेलं हे एक प्रकरण आपल्याला आठवत असेलच. मुंबईमधल्या शक्ती मिल परिसरामध्ये ही घटना घडलेली होती. एका पत्रकार महिलेवर तिच्या पुरुष सहकाऱ्यांच्या समोर सामूहिक बलात्कार करण्यात आला. याच आरोपींनी काही दिवसापूर्वी एका कॉल सेंटर कर्मचारी तरुणीवरही सामूहिक बलात्कार केला होता. हे प्रकरण राजधानी मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्थेवरती मोठा धब्बा ठरलं. घटनेनंतर तत्कालीन महाराष्ट्र सरकारनं बलात्कार प्रतिबंधक कायद्यामध्ये कठोर बदल केले.
या प्रकरणामधल्या सर्व आरोपींना अटक करून जलदगती न्यायालयामध्ये खटला चालवला गेला सुद्धा. यातील काही आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. हे प्रकरण असू दे. आणि आत्ताचं संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण, ज्याच्यामध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांनी फलटण इथं आत्महत्या केलेली आहे. तळहातावरती सुसाईड नोट लिहून PSI Gopal Badne याच्यावरती बलात्कार आणि इतरांकडनं मानसिक व शारीरिक छळ झाल्याचा गंभीर आरोप त्याच्यामध्ये त्यांनी केलेला आहे. सरकारी रुग्णालयामध्ये वैद्यकीय अहवाल बदलण्यासाठी राजकीय दबाव असल्याचाही आरोप याच्यामध्ये होतोय. या प्रकरणामध्ये एका पोलीस अधिकाऱ्यावरती बलात्काराचा आणि राजकीय नेत्याच्या हस्तक्षेपाचा आरोप झाल्यामुळे मोठी खळबळ उडालेली आहे. या घटनेला राहुल गांधींसारख्या नेत्यांनी संस्थात्मक हत्या, इन्स्टिट्यूशनल मर्डर असं संबोधलेलं आहे आणि SITची चौकशीची मागणी देखील अनेकांनी केलेली आहे. हे सगळं होतंय आपल्या राज्यामध्ये. खूप गंभीर गोष्ट घडतीये. त्याच्यामध्ये अजून एक प्रकरणाचा उल्लेख मला करावा लागेल, तो म्हणजे डॉक्टर पायल तडवी आत्महत्या प्रकरण 2019चं. रॅगिंग आणि जातीय अत्याचाराला कंटाळून आत्महत्या केली आहे डॉक्टर पायल तडवी यांनी. पायल तडवी ही आदिवासी समाजामधनं शेड्यूल ट्राईब्समधनं येत असल्यामुळे तिच्या वरिष्ठ मैत्रिणी, डॉक्टर मैत्रिणी doctor Hema Ahuja, doctor Bhakti Meher, doctor Ankita Khandelwal तिला सतत हिनवून जातीय भेदभावावरती आधारित मानसिक त्रास देत होत्या. या प्रकरणानं आरोग्य आणि शिक्षण संस्थांमधील जातीय छळ आणि रॅगिंगचा प्रश्न राष्ट्रीय पातळीवरती पुन्हा चर्चेत आणला. उच्च शिक्षण संस्थांमध्ये आरक्षित जागावरती प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांवरती होणाऱ्या अत्याचाराचे हे सर्वात मोठं उदाहरण ठरलं. या तिन्ही महिला आरोपी ज्या होत्या, या महिला डॉक्टरांच्या दोषमुक्तीचा अर्ज मुंबई सत्र न्यायालयानं फेटाळला मे 2024 मध्ये. मात्र त्यांच्यावरती आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याचा खटला सुरूच राहणार आहे. अशा कितीतरी घटना घडत आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये अजून एक प्रकरण आपण विचारात घेतलं पाहिजे, ते म्हणजे नवी मुंबई, उरण नवी मुंबई 2024 मध्ये घडलेलं हे प्रकरण. यशस्वी शिंदे या 20 वर्षीय मुलीची झालेली हत्या एकतर्फी प्रेमामधनं. आरोपी दाऊद शेख हा यशस्वीवरती लग्नासाठी दबाव टाकत होता आणि त्यानं तिला कर्नाटकात सोबत राहण्यासाठी तगादा लावला होता. तिनं वारंवार नकार दिल्यानं त्यानं सूड घेण्यासाठी तिची हत्या केली. अत्यंत क्रूर आणि निर्घृण स्वरूपाचा हा खून होता. आरोपीनं चाकू कोयत्यानं यशस्वीवरती अनेक वार केले, मृतदेहाची विटंबना केली, तिच्या पोटावरती गुप्तांगावरती अनेक जखमा केल्या आणि मृतदेह पनवेल रेल्वे स्टेशन जवळील झुडपामध्ये फेकून दिला.
कोपर्डीमधलं प्रकरण तर याच्यापेक्षा भयंकर आहे. 13 जुलै 2016ला 15 वर्षीय अल्पवयीन शालेय विद्यार्थिनी, इयत्ता 9वीमध्ये शिकणारी, तिच्यावरती सामूहिक बलात्कार केला गेला. तिची निर्घृण हत्या करण्यात आली. वैद्यकीय अहवालानुसार तिच्या शरीरावरती गंभीर अशा जखमा होत्या, दात आणि हातपाय तोडले गेलेले होते. अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अशा विविध प्रकारच्या घटना घडतायत आणि या सगळ्या घटना थांबतच नाही आहेत घडायच्या. डोकं सुन्न होणाऱ्या या सगळ्या घटना आणि या सगळ्या घटनांमधनं एक प्रश्न गंभीरपणे आपल्या समोर येतोय, तो म्हणजे आपल्या राज्यामधल्या महिला सुरक्षित कधी होणार आहेत, आपल्या राज्यामधल्या मुली सुरक्षित कधी होणार आहेत, असा प्रश्न समोर येतोय. धन्यवाद.